नमस्कार, आज आपण बघणार आहोत केकची रेसिपी. घरच्या घरी cake कसा बनवायचा आणि काही सोप्या ट्रिक्ससुद्धा ज्यामुळे तुमचा cake फसणार नाही आणि क्रीमसुद्धा फसणार नाही. चला लगेच बघूया. केकचं chocolate साठी वेगळं प्रीमिक्स मिळतं. प्रीमिक्स टाकल्यावर आपल्याला वेगळे पिठी साखर, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर टाकण्याची गरज नसते. पाव किलो केकसाठी आपण वन सिक्स्टी एम एलचा जो स्पून असतो मापाचा, त्या मेजरिंग स्पूनने प्रीमिक्स काढून घेतलेला आहे. रेसिपीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. या प्रीमिक्सच्या मापामध्ये आपण एक टेबल स्पून ऑइल टाकणार आहोत. आता आपण तेल व्यवस्थित प्रीमिक्समध्ये कोरडेपणातच मिक्स करूया. पाणी आपण आता टाकणार आहोत. अंदाज घेत घेत पाणी टाकायचं. आपल्याला कन्सिस्टन्सी बॅटरची चेक करायची आहे. आता तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. हे बघा, या कन्सिस्टन्सीचं बॅटर झाल्यावर आपण ते दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता आपण तीन इंचाचा टीन घेतलेला आहे आणि त्याला बेसला आपण तेल लावून घेणार आहोत. याला टीन प्रिपरेशन स्टेप म्हणतात. तेल सगळ्या कॉर्नर्सला वगैरे व्यवस्थित लावून घ्यायचं, एजेसला लावायचं. तेल आपलं सगळीकडे व्यवस्थित लावून झालं की थोडासा हातात मैदा घ्यायचा आणि तो स्प्रिंकल करायचा. झटकून झटकून घ्यायचा, म्हणजे पॅची होत नाही, मैद्याचं एक्स्ट्रा कुठे लागत नाही. आता आपण टीनमध्ये ट्रान्सफर करून घेऊया प्रीमिक्स. दहा मिनटं झालेले आहेत. कडेला वगैरे असं टीनच्या लागून नाही द्यायचं, एवढीच काळजी घ्यायची टीनमध्ये टाकताना. आता खाली एक कापड ठेवायचं आणि टीन जो आहे तो त्याच्यावर टॅप करून घ्यायचा, म्हणजे प्रीमिक्समध्ये जर काही हवा वगैरे गेली असेल ती बाहेर पडते. केकला ओ टी जी किंवा ओव्हनमध्ये आता ठेवा, तव्यामध्येही करू शकता. मी तव्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेले आहे. ओ टी जीसाठीचे जे सेटिंग्स आहेत two fifty degree Celsius thirty मिनिट्ससाठी करायचं, प्री हीटिंग न करता. या सेटिंगवर cake ठेवायचा. आता आता आपण cake ओव्हनमधून बाहेर काढलेला आहे. थोडंसं त्याला थंड होऊन द्यायचं आणि आता चेक करूया की cake आतून झालेला आहे की नाही. अशी सुरी टाकायची, जर का सुरी क्लीन बाहेर आली तर समजायचं की आपला cake व्यवस्थित तयार आहे. आता आपण टॉपिंगची तयारी करूया. टॉपिंगसाठी हे ट्रोपोलाइटचं जे टॉपिंग आहे, व्हिप टॉपिंग, ते आपण वापरणार आहोत. आता आपण ते व्हिप क्रीम एका मोठ्या बाउलमध्ये ट्रान्सफर केलं आहे. साधारण दीडशे एम एल आहे. त्याच्यामध्ये आता आपण दोन चमचे पिठी साखर टाकूया. तुम्ही तुमच्या टेस्टप्रमाणे पिठी साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण बीट करून घेऊया.
आता बघू शकता तुम्ही या कन्सिस्टन्सीचं जेव्हा होईल व्हिप क्रीम त्यावेळेला आपण ते स्टॉप करणार आहोत. आता हे क्रीम आपण यूज करू शकतो केकसाठी. प्लास्टिकची एक पिशवी घेऊ शकता तुम्ही किंवा असे प्रोफेशनल कोन पण मिळतात. त्या कोनमध्ये क्रीम ट्रान्सफर करूया. कोनमध्ये तुम्ही बघाल तर पूर्ण टिपपर्यंत बीटेड क्रीम भरून घेतलेला आहे. असं हे क्रीम आता आपण बाजूला ठेवूया. cake थंड झाला की त्याचे एजेस आधी मोकळे करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही इझिली cake निघून येतो. भांडंसुद्धा एकदम क्लीन निघालं आहे. तेल आणि मैदा टाकण्याचं कारण हेच असतं टीनमध्ये सुरुवातीला, आणि बेकिंगसुद्धा व्यवस्थित झालेलं असल्यामुळे क्लीन निघालेलं आहे, कुठेही तुकडे पडलेले नाही आहेत. आता त्याचे स्लायसेस करण्याआधी आपण सुरीने त्याला खाच देऊन घ्यायची आणि खाच दिल्यानंतर मग थ्रेडने आपण त्याचे स्लाइस करणार आहोत, म्हणजे ते व्यवस्थित निघतात. तुम्ही बघू शकता स्लाइस असा निघून येतो व्यवस्थित, दोऱ्यामुळे आपण दोरा यूज केलेला असल्यामुळे. आता आपण बेसवर एक ठिपका काढायचा क्रीमचा, बेस त्याच्यावर ठेवायचा आणि मग बेसला साध्या पाण्याने किंवा शुगर सिरपने पूर्ण ओलं करून घ्यायचं. आता क्रीम स्लाइस बाय स्लाइस लावून घ्यायचं. पुरेसं क्रीम टाकलं की स्पॅच्युलाने ते इव्हनली स्प्रेड करून घ्यायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यात चॉको सिरप, चॉको क्रश वगैरे टाकू शकता मध्ये मध्ये. स्टफिंग पुरेसं टाकलं की त्याच्यावर दुसरी लेअर टाकायची, पुन्हा त्याला क्रीम लावायचं. अशीच प्रोसेस तुम्हाला हव्या तेवढ्या स्लाइसपुरती तुम्ही करून घेऊ शकता. केकचा जो वरचा फुगलेला लेअर असतो तो लेअर उलटा करून ठेवायचा आणि तो सर्वात वर ठेवायचा, म्हणजे केकला हाईट येते. क्रीम सगळ्या साईड्सने पुरेसं लावायचं, जिथे कुठे कमी पडलं असेल तिथे. इथे कंजूशी अजिबात करायची नाही, म्हणजे आपला cake जो आहे तो फाईनली फिनिश्ड असा दिसतो. क्रीम सेट झालं की मग आपण आता cake फ्रीजमध्ये ठेवूया एक तासासाठी. या प्रोसेसला खूप वेळ लागत असल्यामुळे मी डिरेक्टली व्हिडिओमध्ये फायनल डिझाईन दाखवते आहे. तर आजच्या ऑर्डरची जी फायनल डिझाईन होती ती तुम्ही बघू शकता. ही आपण फ्रीजमधून बाहेर काढल्यानंतर केलेली आहे. खूप छान cake होतो, तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. जर का तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.